विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 3 मे 1927 रोजी त्रिशतक शिवजयंतीनिमित्त बदलापुरात आले होते. हेच औचित्य साधून सामाजिक न्यायमंत्री SanjayShirsat यांनी शनिवारी बदलापुरात भेट दिली. रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्ट गॅलरी आणि सोनिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकालाही भेट दिली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की, मी पुन्हा एकदा सांगतो, या खात्याचा निधी इतरत्र वळवता येत नाही. याबाबत आज 6 मे रोजी कॅबिनेटमध्ये काय निर्णय होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी मंजूर 3960 कोटींपैकी 410 कोटी 30 लाख रुपये तसेच आदिवासी विकास खात्याला दिलेल्या 3420 कोटीच्या सहाय्यक अनुदानातून तब्बल 335 कोटी 70 लाख रुपये असे एकूण 746 कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवल्याने सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाला याचा फटका बसत आहे. नियोजन आयोगाच्या नियमानुसार सामाजिक न्याय आणि आदिवासी या दोन्ही खात्यांचा दिला जाणारा निधी त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ठरतो. हा निधी त्या संवर्गावरच खर्च करणे बंधनकारक असते. तो इतर खात्यांमध्ये वळवता येत नाही.
बघा, बदलापूर शहर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. एका ठिकाणी काम चालू आहे असं गेले 15 वर्ष त्याला लागत आहेत. निधीची कमतरता जर असेल, निश्चित आहे. या ठिकाणच्या आमदारांनी सुद्धा मला पत्र दिली होती आणि आता मी जी काही घोषणा केलेली आहे की 20 कोटीचा निधी मी या ठिकाणी देईल. नगर परिषदचे जे काही सीओ असतील त्यांनाही मी पुढच्या आठवड्यात बोलून घेईल. प्रस्ताव माझ्याकडे सादर झाल्यानंतर 3 महिन्यानंतर कामाला सुरुवात कशी होईल हा प्रयत्न माझा राहील. तर मी जर जागा जर अवेलेबल जर झालीच, संविधान भवन बांधायला पैसे मी देतो ना. आता पहिले जे आहे ते आम्हाला एक लिमिटेशन होती. 10 कोटीचा निधी RamdasAthawale साहेबांनी सुद्धा दिलेला आहे, ते देतो म्हणले, परंतु गरज पडली तर आम्ही देऊ. आणि जे काही काम करायचं आहे हे बदलापूर शहरासाठी एक नाविन्यपूर्ण असलं पाहिजे. प्रत्येक माणसानं, हे जातीचं नाही, जातीपातीचं नाही, हे सर्वांसाठी असलेलं एक ठिकाण झालं पाहिजे आणि लोकांनी तिथं जाऊन नमन केलं पाहिजे, असं भावना आहे. मी आज बोललोय त्या सामाजिक न्याय विभागावर, मला वाटतं त्याची दखल उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यांनी मला वाटतं बाईटमध्ये त्यांनी काही सांगितलं की मुख्यमंत्री एक शिंदे साहेब ते पुढच्या आठवड्यात म्हणजे 6 तारखेला जी कॅबिनेट आहे त्या टायमाला भेटतील. पाहूया काय होतंय. परंतु पुन्हा एकदा सांगतो, माझ्या खात्याचा निधी वळवता येत नाही.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.